उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
नाशिक विभाग अ, मतदारसंघासाठी काय सांगाल आपण?
निश्चित आज नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचं मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ॲडव्होकेट महेंद्र भावसार अधिकृत उमेदवार आहे. आपण कालपासून बघता आहात, टी व्हीवर आणि वृत्तपत्रात बातम्या येत आहे. अनेक मोठमोठे उमेदवार जे आहेत त्यांचे पैसे वाटप किंवा वस्तू वाटप करताना सापडले आहे, रेड चालू आहे. या सगळ्या याच्यात मी प्रथमच निवडणूक लढवतो आहे आणि समोर संपूर्ण अनुभवी लोक आहे. कोणी शिक्षण सम्राट आहे, कोणी साखर सम्राट आहे, कोणी मद्य सम्राट आहे आणि पैशांचा महापूर चाललेला आहे. परंतु गुणवत्तेवर मी फक्त माझी लढाई करतो आहे आणि मला खात्री आहे की माझा शिक्षक जो आहे मतदार राजा, तो गुणवत्तेवर मला मतदान करेल आणि धनलक्ष्मी विरुद्ध जनलक्ष्मी अशा प्रकारची लढाई आहे, त्याच्यात जनतेचा विजय होईल अशी मला निश्चित खात्री आहे.
अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आता काय वाटतं तुम्हाला?
कुठलेही आरोप असू द्या, कुठलेही असू द्या, माझा विजय हा निश्चित आहे. कारण माझा गेल्या चौतीस वर्षापासून मी शिक्षण क्षेत्रामध्ये वकिली करतो, त्यामुळे तळागाळापर्यंतच्या शिक्षकाशी माझा संबंध आहे. शिक्षकांना मी न्याय दिला आहे, त्याच्यामुळे तो मतदार माझ्यासोबत असल्यानंतर कुणीही वरचे लोक किंवा आणखी कुठलेही आरोप असले तरी माझ्या उमेदवारीवर किंवा माझ्या विजयावर कुठलाही परिणाम होणार नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.